नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेचा एका हृदयस्पर्शी भागामध्ये आपलं स्वागत आहे. इथे दोन भागामध्ये आपल्याला Laxmi nivas बघायला मिळणार आहे. एका बाजूला जयंत खूप दुःखात आहे, त्याचं मन भरून आलेलं आहे. तो आपल्या आईशी म्हणजेच तिच्या लक्ष्मीशी बोलताना अश्रूंना थांबवू शकत नाही आणि तो म्हणतो, आई खरंच काय झालं आहे हे मला माहीतच नव्हतं. माहीत असतं ना तर मी तिला तिथे कधीच नेलं नसतं. आणि त्या दिवशी तुमच्याशी फोनवरती बोलल्यानंतर ती खूप आनंदी होती. समुद्र बघायची तिची इच्छा होती आणि तिची इच्छा मी कधीच अपूर्ण ठेवल्या नाही. पण ह्यावेळी असं काही होईल याचा विचार पण मी केला नव्हता. तो डोकं धरून बसतो आणि आवाज कंपित झालेला आहे. मग तो पुढे म्हणतो, आता कुणाला तोंड दाखवायचं धाडस नाही मला. आणि माझं जीवन हे जानवी होती. ती नसताना ह्या श्वासांची काय किंमत? तिचं हास्य, तिचं निरागस बोलणं, तिचं गाणं हे सारं काही माझ्या डोळ्यांसमोर फिरतंय. तिचं लग्न झालं, ती दुसऱ्यांची झाली आणि हे सगळं स्वीकारणं माझ्यासाठी फार कठीण आहे. दुसरीकडे समुद्र किनाऱ्यावरती एक नवीन नाटक घडतं आणि ते म्हणजे जानवी. जानवी बेहोश अवस्थामध्ये किनाऱ्यावरती पडलेली असते आणि काही मासेमारी लोक तिला पाहतात. त्यांच्या मनामध्ये शंका येते की ही मुलगी अजून जिवंत आहे का? ते तिच्या श्वासांची तपासणी करतात आणि बघतात तर ती अजून श्वास घेत आहे. मग ते तिला उचलून सुरक्षित ठिकाणी नेतात. इथे जयंत अजूनही दुःखात बुडालेला असतो. संतोष आणि हरीश त्याचं सांत्वन करत असतात. जयंत, तुझी वेदना आम्हाला समजते, पण तू एकटाच नाही. तुझी पत्नी होण्याआधी आमच्या पण ती बहीण होती आणि तिचं जाणं आमच्यासाठीही खूप मोठं नुकसान आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेमाचं मरण होत नाही. ती आज आपल्या डोळ्यांसमोर नसेल, पण प्रत्येक श्वासात ती असेल आणि तुला ह्या परिस्थितीला धैर्याने समोर जावं लागेल. तिची आठवण तुझ्या प्रत्येक बोलण्यात, प्रत्येक कृतीत जिवंत ठेव. तर जयंत विचार करत राहतो आणि मग स्वतःशीच सांगतो, अरे जयंत, तुझ्यावर कोणालाही संशय नाही. आता स्वतःला दोष देणं बंद कर आणि पुरे झालं आता. आणि तो अश्रूंना आवर घालतो. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की जानवीला हळूहळू शुद्ध आलेली असते आणि ती एका डोंगरीवरती झोपवलेली असते. आसपास पोलीस आणि काही मदत करणारे लोक असतात. ते एकदम घाबरतात आणि ते विचार करतात, अरे मी अजून जिवंत आहे. तर जानवीला असं कळतं की ती स्वतः जिवंत आहे. जर या सगळ्यांना कळेल तर मला इथेच थांबवतील आणि मला जाऊ देणार नाहीत. आता मी काय करू? ती पटकन डोळे मिटून पुन्हा बेशुद्ध अवस्थामध्ये बेशुद्ध आहे असं भासवते. पण नंतर योग्य क्षण मिळाल्यावरती तिथून उठते आणि पळून जाते. पोलिसांना तिची हालचाल जाणवते, पण ती सापडत नाही. सगळीकडे शोध सुरू होतो. इथे तिच्या घरी सगळे धक्के खाल्लेले आहेत आणि जानवी आता ह्या जगात नाही असं सगळ्यांना समजते.
तर तिचा फोटो ठेवून हार घालून सगळी कुटुंब पूजा करते. वातावरण शोकमग्न आहे. पण तेवढ्यातच जानवी परत येते, धावत येते. तिचं मन गोंधळलेलं आहे, डोळ्यातून अश्रू वाहतात. दुसरीकडे विश्वाच्या वडिलांशी नरसिंहाजवळ बोलत असतात आणि मी पुन्हा आल्यावरती सर्वांना भेटेल आणि काही काम असेल तर नक्की सांगा असे ते म्हणत असतात. जानवी इथे येते म्हणजे विश्वाच्या वडिलांच्या गाडीसोबत येते आणि तिथे गाडीमध्येच बसून जाते आणि तो तिला घेऊन निघून जातो. आता पुढे जानवी ही कुठे पोचणार तर ती विश्वाच्या घरीच पोचणार आहे. तर इकडे सई तिचे मामांजवळ बोलत असते की कारमध्ये जानवी बसलेली आहे, पण तिला माहिती नाही आहे की तिच्या कारमध्ये जानवी बसलेली आहे. सईचं बोलणं चालू असतं की सकाळपासून माझं मन सांगत आहे की घरी कोणीतरी विशेष पाहुणा येणार आहे. मामा हसून म्हणतात, म्हणजेच विश्वाचे वडील हसून म्हणतात, अगं नाही गं, मी एकटाच येतोय. पण जानवी कारमध्ये बसलेली असते ती त्याला माहिती नसते. मी कधीही आणि इकडे जानवी विचार करत असते की मी कधीही जयंतकडे परत जाणार नाही. त्याचं प्रेम माझ्यावरती जबरदस्तीचं आहे आणि मला बंदिस्त करू पाहतो, पण मी मोकळी हवा अनुभवू इच्छिते. तर तिच्या डोळ्यात आता नवीन आशा, नवीन स्वप्न आहेत. तिच्या पुढचे पाऊल काय असेल? विश्वाची तिचं नातं जोडेल का आणि जयंत पुन्हा तिचा पाठलाग करेल का? तर चला पाहूया आपण पुढच्या भागामध्ये काय होतं. जानवी खरंच नव्या आयुष्याची सुरुवात करेल का की तिचं भूतकाळ तिला गाठेल? पुढच्या भागात बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.